10 ते 12 दिवसाचं पीक झालंय आणि क्वालिटी बघा, एकदम व्यवस्थित उतरलेलं आहे. कारण आत्ता जे टेम्परेचर आहे, हिवाळा सीझन चालू आहे, त्यामुळे जळी पडण्याचं कुठलंही कारण नाही. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुमचं सर्वांचं आपल्या किंग फार्मर युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण दोन पिकांबद्दल जाणून घेणार आहोत, जे की एकदम कमी दिवसामध्ये आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊन जाऊ शकतात आणि त्यांना जास्त खर्च पण नाही आहे आणि हार्वेस्टिंग वेळ एकदम त्यांची कमी आहे. जवळपास 40 दिवसामध्ये हार्वेस्टिंग पण होते. बऱ्यापैकी उत्पन्न आपल्याला कमी दिवसांमध्ये देऊन जाऊ शकतात. तर त्या पिकांबद्दल आज बोलणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही महत्त्वपूर्ण माहिती भेटेल आणि भाऊ आर्थिक मदत होऊ शकते असे पिकं केल्यानंतर. तर व्हिडिओ शेअर करा अशा शेतकरी मित्रांना. आणि चला आज बघूया कुठले ते दोन पिकं आहे, त्याबद्दल जाणून घेऊ. तर मित्रांनो, ते दोन पिकं कोणते माहिती आहे का? सोपे साधे भाजीपाल्यामध्ये मोडले जातात. ती आहे एक नंबरचे म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर कारण कंटिन्यू तिची डिमांड इतकी आहे ना, हॉटेलमध्ये असो किंवा प्रत्येक घरामध्ये असो, तिला म्हणजे प्रत्येक दिवशी त्या भाजीला वापर, कोथिंबीर ही भाजी वापरली जाते. असा एकही दिवस नसेल एखादा घरामध्ये तरी ठीक आहे, पण हॉटेल असं एक पण नाहीये जिथं कोथिंबीरचा वापर होत नाही असं. त्यामुळं कोथिंबीरला बऱ्यापैकी आणि चांगल्या प्रकारे कायमच मागणी असते. आणि हे एक पीक मित्रांनो इतकं सोपं आहे, सोपं कुठलंच पीक नाही, पण तरी 40 दिवसामध्ये येणारं हे पीक आहे आणि जास्त खर्च वगैरे येत नाही. मार्केटमध्ये त्याची बियाण्याची किंमत जवळपास 100 रुपये 90 रुपयापासून स्टार्ट होते. जसं बियाणं घ्याल, जशी व्हरायटी घ्याल, तसं मार्केटमध्ये त्याचा भाव आहे. एकंदरीत गावठी आणि चांदवडी बदाम हे बियाणं जास्त चालतात, कारण याला सेंट असतो, वास असतो आणि खाण्यासाठी चवदार असतं. त्यामुळं जवळपास भरपूर शेतकरी या बियाणांचा वापर करतात. तुम्ही पाठीमागं बघताय ते कोथिंबीरचंच वावर आहे. आणि याच्यात विषय असा आहे मित्रांनो, या वावरामध्ये लावलाय ऊस आणि दुय्यम पीक म्हणून त्यांनी कोथिंबीर टाकले आणि आज त्या भाजीला जवळपास 12 ते 13 दिवस झाले आणि एकदम दाट आणि एकदम व्यवस्थित प्रकारे उतरली. तर आजचं मार्केट जर बघितलं नाशिकमधलं तर मित्रांनो जवळपास 1500 ते 2000 पर्यंत आज कोथिंबीरला मार्केट आहे. आणि आज 26 नोव्हेंबर 2024 तारीख आहे. तर एकंदरीत आज पण कोथिंबीरला चांगलं डिमांड आहे आणि अजून पण राहू शकतं, कारण जितकी डिमांड आहे तितका जर माल येत नसला तर नक्कीच या भाजीला मार्केट टिकून राहतं आणि खाणारे भरपूर आहे, त्यामुळं मार्केट नक्कीच राहतं या भाजीला. मित्रांनो कमी कधी होतं माहिती आहे का, जास्त आवक मोठ्या प्रमाणात झाली अचानक तेव्हा मग मार्केट पडतं. पण या भाजीला डिमांड असल्यामुळं जरी आवक असली तरी बऱ्यापैकी मार्केट भेटतं. तर हे एक पीक आहे जे कमी दिवसामध्ये चांगलं उत्पन्न देऊन जाऊ शकतं. तर हे एक तुम्ही ट्राय नक्की करा, कारण आपल्याकडे जास्त, कारण याला जास्त दिवस लागत नाही, 40 दिवसामध्ये याची हार्वेस्टिंग होऊन जाते आणि दिवसामध्ये हार्वेस्टिंग करून तुम्ही दुसरे पण पिकं घेऊ शकता, त्यामुळं काहीच टेन्शन नाही आहे. एक नंबरचं पीक आहे आणि कमी दिवसामध्ये उत्पन्न देणारं पीक आहे. आणि हे मित्रांनो आत्ता लावलेला ऊस आहे आणि या ऊसामध्ये डबल पीक म्हणून दुय्यम पीक म्हणा किंवा डबल पीक म्हणा, त्या प्रकारे एक कोथिंबीर हे पीक घेतलंय. 10 ते 12 दिवसाचं पीक झालंय आणि क्वालिटी बघा, एकदम व्यवस्थित उतरलेलं आहे. कारण आत्ता जे टेम्परेचर आहे, हिवाळा सीझन चालू आहे, त्यामुळे जळी पडण्याचं कुठलंही कारण नसतं. उन्हाळ्यामध्ये जास्त जळी पडतं मित्रांनो, टेम्परेचर खूप हाय असतं आणि या पिकाला भाजीवर्गीय असल्यामुळं लवकर जळी पडतं. आत्ता सीझन हिवाळा आहे, त्यामुळं कुठेही जळी पडत नाही आणि एक नंबर त्याची उगवण क्षमता 100% असते आणि त्यामुळं ॲव्हरेज पण आपल्याला चांगलं भेटतं. आता जवळपास 1.5 बिघ्याचा प्लॉट आहे, ऊस लावलेला आहे. ऊस तर यांचा 100% येणारच आहे, पण 40 दिवसामध्ये या भाजीचं यांना उत्पन्न भेटणार आहे. विषय असा आहे की 40 दिवसामध्ये त्यांना या भाजीपासून जे उत्पन्न भेटणार आहे, जर का 40 दिवसानंतर चांगला रेट राहिला मित्रांनो, तर नक्कीच एवढ्या भाजीची जवळपास 800 ते 900 भाजी निघणार आहे. 800-900 म्हणजे शेकडामध्ये सांगतोय, 800-900 शेकडा भाजी निघणार आहे. तर तेवढ्या भाजीत जर का त्यांना तुम्ही अंदाज लावू शकता 1500-2000 रुपये जरी मार्केट भेटलं तर तुम्ही गणित करू शकता, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे. शेतकरी म्हणजे भाऊ लय हुशार माणूस, त्यामुळे तुम्ही गणित करून बघा, अंदाज येईल तुम्हाला. आणि बाकीचे यांना जेव्हा भविष्यात लागणारे खतं बितं ऊसासाठी टाकण्यासाठी, तर त्या खतांना या पिकातून नक्कीच आर्थिक मदत होणार आहे. जरी नाही 1500, 1700, 2000 पर्यंत जरी नाही गेलं मित्रांनो, 500-600 रुपये जरी गेलं तरी काहीच हरकत नाही पीक घेण्यासाठी, कारण एकदम सोपं आहे. आत्ता त्यांनी टाकून काही केलेलं नाही, आत्तापर्यंत 10 दिवस झाले कुठलाही डोस दिलेला नाही खताचा किंवा काही. फक्त कसं आहे, स्टार्टिंगला जेव्हा गवत उगतं त्यानंतर त्यांना गोल मारावं लागतं, म्हणजे जे गवत वगैरे असतं ते जळून जातं आणि फक्त धनच करे चांगल्या प्रकारे उगवण होते त्याची आणि गवत जे असतं ते जळून जातं. बस तो एक खर्च आहे. बाकी अजून यांना फवारणी वगैरे करतील, पण अजून टाइम याला 20 ते 25 दिवसानंतर एक फवारणी असेल, जे धान्याला एकदम कलर येण्यासाठी. बाकी खतं वगैरे काय मेजर डोस द्यायची गरज नाही आहे. युरिया वगैरे वापरून पण चांगल्या प्रकारे कमी खर्चात आपण हे उत्पन्न घेऊ शकतो. वावराची काही विशेष डिमांड नसते मित्रांनो, हलकं भारी कुठलंही वावर चालतं याच्यामध्ये, त्यामुळं जास्त काही डिमांड नाही की याला एकदम भारी वावर पाहिजे, मजबूत वावर पाहिजे, खतं वगैरे चांगलं पाहिजे, असं काही नाही. खतं तर पाहिजेच वावर, पीक जे कुठलंही पीक घ्या खतं शिवाय होत नाही, पण याला मेजर काय असं डिमांडिंग खत पीक नाही आहे की याला शेणखत पाहिजे, मोठाले डोस पाहिजे चांगले चांगले महागड्या खतांचे, असं काही नाही आहे. असा हे पीक आहे, त्यामुळे घ्यायला काहीच हरकत नाही. 40 दिवसाचं पीक आहे, रिस्क घ्यायला हरकत नाही आहे मित्रांनो. आता तुम्ही अंदाजच लावू शकता कसं उगवण क्षमता याची कशी आहे, पूर्ण याची दांडावरती आहे, त्यामुळे भुसभुशी हा दांड असल्यामुळं उगवण क्षमता एकदम टकाटक असते त्याची, मुळी जास्त खोल नसते, त्यामुळं याला अशी दांड पाहिजे. सपाट जमिनीत होत नाही जास्त चांगलं. तर अशा प्रकारे तुम्ही नियोजन करून आणि एक नंबर असं 40 दिवसाचं हे पीक आहे, तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरं पीक कोणतं माहिती आहे का मित्रांनो? सोपी साधी मेथीची भाजी, एक नंबरचं पीक आहे. कमी दिवसामध्ये हार्वेस्टिंग करून जात आहे आणि 40 दिवसामध्ये त्याची हार्वेस्टिंग होती. लाईफ त्याची 40 दिवस आहे, 40 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होती. आणि सध्या हिवाळा चालू आहे, त्यामुळे घेणारे पण भरपूर आहे, खाणारे पण भरपूर आहे आणि कमी दिवसात याचं उत्पन्न पण भेटतं चांगलं. त्यामुळे तुम्ही मेथीची भाजीचा प्लॅन करा. जर आपल्याकडे खाली वावर असेल तर नक्कीच हा मेथीचा भाजीचा प्लॅन करा आणि लावून बघा. नक्कीच तुम्हाला कमी दिवसामध्ये एक लाखो रुपये नाही मित्रांनो, पण एक ठराविक रक्कम जी की एक आर्थिक मदत आपल्याला बऱ्यापैकी करू शकतं, असं हे एक पीक आहे. आणि कोथिंबीर तर तुम्हाला माहितच आहे, कोथिंबीरचं काही वेगळं सांगायची गरज नाही. दिवसाची कोथिंबीरची लाईफ पण 40 दिवसाची आहे, पण त्याची डिमांड मेथीच्या भाजीपेक्षा जास्त आहे आणि डेली यूजमध्ये जास्त वापरलं जातं कोथिंबीर, त्यामुळे याचा रेट चांगला भेटण्याचा चान्सेस असतो. आणि भरपूर शेतकऱ्यांकडे याचं पीक होतं, असं नाही की पर्टिक्युलर एरियामध्येच कुठंतरी असं याचं पीक होतं, असं काही नाही. कुठल्याही एरियामध्ये कोथिंबीरचं पीक आपण घेऊ शकतो. टेम्परेचर उन्हाळ्यामध्ये जास्त होत नाही पीक, त्यामुळे आता हिवाळ्याचा सीझन आहे. ज्या शेतकऱ्यांकडे पाणी नाही आहे उन्हाळ्यामध्ये आणि आता वावर खाली वगैरे आहे, पाण्याची सोय वगैरे आहे, तर अशा शेतकऱ्यांनी नक्कीच ट्राय केलं पाहिजे. कारण हे पीक काही जास्त दिवसात नाही मित्रांनो, 40 दिवसामध्ये कोथिंबीरचं पीक तुम्हाला काढायला येतं आणि त्याच्यातून बऱ्यापैकी पैसा येऊ शकतो. 60 ते 70% चान्स असतो याच्यामध्ये मार्केट राहण्याचा, कारण याला मागणी कायमच असते. हॉटेल असो, प्रत्येक घरामध्ये याचे डेली यूज वापरला जातो. आपल्याच घरावरून उदाहरण घ्या मित्रांनो, आपण डेलीच्या भाजीमध्ये कोथिंबीर नक्कीच खातो, कारण कोथिंबीरचा टेस्ट कोणाला नाही आवडत भाऊ. कोथिंबीरचा टेस्ट एकदम वेगळा असतो, सेंट वेगळा असतो, त्याच्या सेंटनी नक्कीच आपल्याला फ्रेश होत वाटतं. कोथिंबीर ट्राय करून बघा. भरपूर शेतकरी आपले, त्यांच्याकडं वावर आहे, पाणी पण आहे आणि सध्या हिवाळा सीझन पण आहे, त्यामुळं ट्राय करायला हरकत नाही. उन्हाळ्यामध्ये जास्त होत नाही मित्रांनो आणि पाणी पण जास्त लागतं आणि गरमीमध्ये जास्त होत नाही, कारण उन्हाळ्यामध्ये काय होतं, याचं जळून जाण्याचे चान्सेस जास्त असतात, टेम्परेचर खूप जास्त असतं काही भागामध्ये. तर ज्या भागांमध्ये टेम्परेचर असतं आणि पाणी पण नसतं अशा शेतकऱ्यांनी नक्की ट्राय करा. आणि ज्या शेतकऱ्यांचे तांबटीचे वावर खाली झाले, दुसरे पण पिकं असतील, सोयाबीन वगैरे असेल, आणि शेतकऱ्यांनी कोथिंबीर नक्की करायला पाहिजे, कारण 40 दिवसाचं पीक आहे भाऊ, रिस्क काही नाही आहे जास्त. जास्त काही फवारण्या वगैरे द्यायच्या गरज नसते, महागडे औषधं मारायची गरज नाही आहे, एकदम कमी बजेटमधलं पीक आहे. आणि जर का आपल्याला मार्केट नाही जरी भेटलं तरी तुम्ही बियाणं म्हणून वापर करू शकता, त्याचं बियाण्यासाठी ठेवू शकता, त्याला बी लागतं आणि उन्हाळ्यामध्ये ते बी पण तुम्ही विकू शकता बऱ्यापैकी. पण आपल्याला इतक्या लांबपर्यंत जायचं नाहीये बियाण्या वगैरेसाठी, बियाण्यासाठी आपल्याला काही तो प्लॉट तयार करायचा नाही, फक्त 40 दिवसाचा प्लॅनिंग करून आपण कोथिंबीर ही भाजी करणार आहोत. तर तर मित्रांनो, ही कोथिंबीर 1 नंबरची भाजी, 2 नंबरची तुम्हाला सांगितलं आहे मेथीची. मेथीची कसं आहे, आता डिमांड हिवाळा, त्यामुळे डिमांड राहणारच आहे. त्यामुळे मेथीचं आजचे रेट जरी चांगले असले तरी तिची डिमांड जितकी कोथिंबीरला आहे तितकी त्या मेथीच्या भाजीला नाही राहणार. पण एक शॉर्ट टर्म मध्ये येणारी भाजी आहे, 40 दिवसामध्ये येणारी भाजी आहे, त्यामुळे रिस्क घ्यायला काही हरकत नाहीये. तसं बी मित्रांनो खाणारे भरपूर आहे, त्यामुळं असं मेथीची भाजी ट्राय करायला काही हरकत नाही. 40 दिवसाचं पीक आहे, तिला काही मेजर फवारण्या वगैरे करायची गरज नाहीये, मेजर खतं वगैरे घालायची गरज नाहीये. तर दोन्ही पण पिकं जे भाजीवर्गीय आहे दोन्ही एकदम कमी दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येतात आणि कमी दिवसांमध्ये पैसे देऊन जातात. तर नक्की ट्राय करा. आणि ज्या शेतकऱ्यांना सध्या वावर वगैरे जमीन खाली असतील आणि 40 दिवसामध्ये त्यांचा काही प्लॅन नसेल, आता भरपूर शेतकऱ्यांचा कांदे लावायचा प्लॅन आहे, 40, 25 ते 30 दिवसानंतर कांदे लावायचा प्लॅन आहे, तर अजून 10 दिवस ऍडजस्ट करून तुम्ही हे पीक शॉर्टकटमध्ये घेऊ शकता. हे पीक तुम्ही कमी दिवसामध्ये घेऊ शकता. चान्सेस आहे तुमचं जे कांद्याला तुम्ही खर्च करणार आहे ते ह्या पिकामधून नक्की तुम्हाला भेटेल. आणि एक आर्थिक सपोर्ट जो आपल्या दुसऱ्या पिकाला जेव्हा आपण घरातून पैसे घालणार आहोत ते लागणार नाही, आणि या पिकातून आपल्याला नक्की शॉर्टकटमध्ये आणि कमी दिवसामध्ये पैसे भेटू शकता. तर नक्की ट्राय करा मित्रांनो. आणि तुम्हाला काय वाटतं या दोन पिकांबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.